चरित्रे महान संगीत तज्ञांची या अंतर्गत आज आपण बप्पी लाहिरी संगीतकार यांची माहिती घेणार आहोत. बप्पी लाहिरी यांचं मूळ नाव अलोकेश लाहिरी, टोपण नाव बप्पी लाहिरी. सर्वजण त्यांना बप्पीदा असे म्हणत असत. बप्पी लाहिरी यांचा जन्म कलकत्ता येथे झाला. जन्मल्याबरोबर बाळानं काय ऐकलं? आपल्या वडिलांचं गाणं ऐकलं आणि आईचा शास्त्रीय संगीताचा सूर ऐकला. सोन्याचा चमचा तोंडात धरून काही भाग्यवान मुले जन्माला येतात. त्याचप्रमाणे काही मुले जन्माला आल्यावर रडतात, ते सुद्धा सुरात रडतात. त्यांचे वडील अपरेश लाहिरी हे एक नामवंत गायक होते. त्यांची आई बनसारी लाहिरी या भारतीय शास्त्रीय संगीताच्या अभ्यासक व गायिका होत्या. घरात स्वरांचे राज्य होते, त्यामुळे संस्कार नकळतच झाला. बप्पी लाहिरी यांना अगदी लहानपणापासून संगीताचं वेड होतं. वयाच्या चौथ्या वर्षापासून ते आपल्या वडिलांच्या स्टेज शोना त्यांच्याबरोबर जात असत आणि वडिलांच्या गाण्याला तबला साथ पण करीत असत. संगीत क्षेत्रात करिअर करायचे हे ठरलेलेच होते. बप्पी लाहिरी यांनी संगीत दिग्दर्शक म्हणून पहिलाच सिनेमा केला, तो बंगाली सिनेमा होता. सिनेमाचे नाव दादू असे होते. त्यावेळी संगीत दिग्दर्शकाचे वय होते फक्त 16 वर्षे. अनेक बंगाली निर्माते आणि संगीत दिग्दर्शक शेवटी करिअरसाठी मुंबई गाठतात, कारण प्रांतिक भाषामधल्या करिअरला मर्यादा असतात. या करिअरभोवती एक चौकट निर्माण होते व प्रगतीचा मार्ग खुंटतो. बप्पी लाहिरी वयाच्या 18व्या वर्षी मुंबईत आले. बप्पी लाहिरी यांनी संगीत दिले. या पहिल्या हिंदी चित्रपटाचं नाव होतं नन्ना शिकारी. हिंदी सिनेमात प्रथम डिस्कोची ओळख त्यांनीच करून दिली ती त्यांनी, आणि त्यामुळे प्रथम पदार्पणानंतर त्यांचे नाव झाले. त्यांना चांगले यश प्राप्त झाले. सुरक्षा या सिनेमासाठी त्यांनी प्रथम डिस्कोचा संगीत प्रकार वापरला. जुन्या नृत्य प्रकाराला डिस्को नृत्य प्रकाराने हादरा दिला असे म्हणायला हरकत नाही. संगीत दिग्दर्शक म्हणून प्रसिद्धीस आलेले बप्पी लाहिरी क्वचित प्रसंगी आवाज पण देतात. बप्पी लाहिरी यांनी त्यांच्या संगीत कारकिर्दीमध्ये काही दूषणे पण सहन केलेली आहेत असं दिसून येते. एका वर्षात एकाच वेळी 30 सिनेमांना संगीत देण्याचा विक्रम त्यांनी केला आहे आणि त्या विक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड यामध्ये झालेली आहे. 1985 मध्ये शराबी सिनेमासाठी फिल्मफेअर अवॉर्ड बप्पी लाहिरी यांना आरोग्याच्या अनेक समस्या होत्या.
त्यांचा मृत्यू झोपेशी संबंधित गंभीर समस्या ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप एपनिया यामुळे झाला आहे. पत्नी चित्रानी लाहिरी, मुलगी रेमा लाहिरी बन्सल असा त्यांचा परिवार आहे. त्यांना काळा चष्मा व सोन्याचे दागिने भरपूर घालण्याची आवड होती. बप्पी लाहिरी यांनी काही गाणी स्वतः गायली. डिस्को डान्सरमधील याद आ रही है, पुन्हा डिस्को डान्सरमधील कोई यहाँ आहाक नाचे नाचे, डिस्को डान्सरमधलंच डिस्को डान्सर, थानेदारमधलं तम्मा तम्मा लोगे, डर्टी पिक्चरमधलं ऊ लाला, प्रेम प्रतीक्षामधलं प्यार कभी कम नहीं करना, साहेबमधलं यार बिना चैन कहा रे, सत्यमेव जयतेमधलं दिल में हो तुम, कसम पैदा करने वाले की मधलं झूम झूम बाबा आणि आपकी खातीर मधलं बंबई से आया मेरा दोस्त. या उत्कृष्ट संगीतकाराचा मृत्यू 15 फेब्रुवारी 2022 रोजी झाला. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.